महागाव तालुक्यातील राहुल शिरपुली फुलसावंगी शेत शिवारामध्ये तीळ व इतर पिकाचे अवकाळी पावसामुळे प्रचंड नुकसान झालं आहे. कापूस आणि सोयाबीन पिकाला मिळत नसलेला दर यामुळे महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी उन्हाळी पिकं म्हणून तीळ पिकाची पेरणी केली होती. परंतु सतत पंधरा दिवसापासून चालू असलेल्या अवकाळी पावसामुळे हातातोंडाशी आलेलं शेतकऱ्याचे तीळ पीक हे पूर्णपणे पावसामुळे उद्ध्वस्त झाले आहे. प्रशासकीय स्तरावरून कोणत्याही प्रकारचे लक्ष शेतकऱ्याकडे नसल्याची खंत शेतकऱ्यांनी यावेळेस बोलून दाखवली आहे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी सुद्धा शेतकऱ्यांकडून होत आहे. Marathi nine news साठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण महागाव तालुक्यातील राहुर शेत शिवारामध्ये आहोत. राहुर शेत शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात तीळ या पिकाची पेरणी केली होती, परंतु सतत दहा ते पंधरा दिवसापासून अवकाळी पावसामुळे तीळ पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. या विषयावर बोलण्यासाठी कॉम्रेड डीबी नाईक आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगसाल, मोठ्या प्रमाणात तीळ पिकाचं जे आहे नुकसान झालेलं आहे. अगोदरच आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना करत असलेल्या शेतकऱ्यावर एक मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे, काय सांगसाल?
गेल्या एकोणीस तारखेपासून त्या महागाव तालुक्यामध्ये खास करून दगडथरपासून चिल्ली, फुलसावंगी, राहुर, शिरपुली, शिरमाळपर्यंत अत्यंत अवकाळी म्हणजे जोराचा पाऊस आला वाऱ्यासह, आणि या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये तीळ असेल, ज्वारी, भुईमुग हे हात हातातून निघून गेलेलं आहे.
मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, उभा असलेला किंवा झाकून ठेवलेला जे तीळ आहे तो भिजला, त्याच्यात सुद्धा शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे.
व्हायलाच म्हणजे त्याचा पंचनामा व्हायलाच पाहिजे. काल आपण मीडियामध्ये सुद्धा बघितलंय, जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आता पीक पाणी आणि त्याचे पंचनामा करून लाभ द्या असा जर आदेश मंत्री महोदय देत असतील तर आमच्या विदर्भात खास करून या मागासवर्गीय मागास असलेल्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचं सुद्धा अतोनात नुकसान झालेलं आहे. यांचं सुद्धा प्रशासनानं त्वरित पंचनामे करून आपल्या शासनाच्या निकषाप्रमाणे लाभ द्यावा, अन्यथा महागाव तालुका किसान सभा या प्रकरणामध्ये तीव्र आंदोलन छेडेल असं मी इशारा देतो.
विद्यमान आमदार महोदयाशी तुमच्या या विषयावर काही बोलणं झालं का?
हो, निश्चित झालेलं आहे. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही प्रशासनाशी बोलत आहोत, अजून अद्यापपर्यंत यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना काही आदेश मिळालेले नाहीत.
पंधरा ते वीस दिवस झाले पाऊस सुरू आहे, अद्यापपर्यंत प्रशासकीय अधिकारी एकही शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचलेला नाही, काय वाटतंय?
हेच तर दुर्दैव आहे महागाव तालुक्याचं. खास करून आम्ही दोन ते तीन वेळ तहसीलदार महोदय यांना भेटलो आणि त्यांना ही कल्पना सुद्धा दिलेली आहे की महागाव तालुक्यामध्ये हे जे उन्हाळी पीक असतंय या पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तुम्ही किमान तलाठ्याच्या मार्फत त्या महसूल अधिकाऱ्याच्या मार्फत बांधावर जाऊन जर चौकशी केली, प्रत्यक्षात किती प्रमाणात नुकसान झालंय शासनाला अहवाल द्यावा, ही सुद्धा आमची मागणी आहे.
अनेक शेतकऱ्यांनी तीळ पिकाचे जे आहे पेरे मांडले नाही किंवा विमा क्लेम सुद्धा या पिकाला लागू नाही, या विषयावर काय सांगतो?
नाही नाही खरं म्हणजे उन्हाळी तीळ हे प्रत्येक शेतकरी घेतोच, याला सुद्धा विम्याचा आणि नैसर्गिक आपत्तीचा तरी लाभ देण्यात यावा, ही किसान सभेची प्रमुख मागणी आहे.
आपण पाहू शकता आपल्यासोबत कॉम्रेड डी डी बी नाईक होते. गेल्या वर्षी चांगला भाव तीळ या पिकाला मिळाल्यामुळे महागाव तालुका आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात तीळ पिकाची लागवड करण्यात आली, परंतु नैसर्गिक आपत्तीला या हे पीक सुद्धा बळी पडलं. यामध्ये शेतकऱ्याचं जे आहे प्रचंड नुकसान झालेलं आहे. marathi nine news साठी सचिन बाळे, महागाव.
मी प्रदीप पंडितराव देशमुख, राहणार राहूर, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. आज माझी पाच एकर शेती आहे तिळाची. असं अतोनात नुकसान झालेलं आहे माझं. पंधरा दिवस सतत पाऊस चालू आहे आणि या तिळाला खालून चौरे फूट सुद्धा फुटलेले आहे. उचललं तरी ते तीळ कामी आज रोजी कामासुद्धा येत नाही. इतका नुकसान आहे आमची प्रचंड सगळ्या गावाची.
दीपक कोंडबाराव देशमुख, तालुका किसान सभा अध्यक्ष. शासनाला यासाठी आपण लक्ष केंद्रित करतो की शेतकऱ्याचे अतोनात गेल्या एकोणीस तारखेपासून पंधरा ते वीस दिवस झाले अवकाळी पावसामुळं शेतकऱ्याचे भरपूर नुकसान झाले. शेतकऱ्याचे मूंग असो, सोयाबीन आपलं मूंग असो आणि ज्वारी आणि तिळाचे या पिकाचं भयंकर नुकसान झालं. एकीकडे शासन म्हणते की बुवा मोदीजीचं स्वप्न आहे की भारत महासत्ता देश झालं पाहिजे, परंतु भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्याची जी अवस्था दयनीय आहे तर कुठल्या प्रकारे देश महासत्ता बनेल? आम्ही शासनाला विनंती करतो की या परिसरामध्ये झालेला अवकाळी पाऊस यांचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यास दिलासा द्यावा व न्याय द्यावा या अशी अपेक्षा करतो, विनंती करतो.
पांडुरंग सरांमुळे कॉम्रेड तालुका उपाध्यक्ष महागाव. मला प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे, शेतकऱ्याच्या हितासाठी आज दिवस पंधरा दिवस झालेत पाणी पाऊस चालू आहे, तरी आणखी कोणी बांधावाला यायला तयार नाही. प्रशासन उ- रेती असे अवैध धंद्यासाठी रात्रंदिवस कुठेही फिरतात, शेतकऱ्यासाठी का नाही? एवढंच माझं किसान सभेकडून मागणी आहे.
हा देवबा विश्वनाथ माणिकवाड, मी शेतकरी आहे. माझ्या शेतामध्ये तीन एकर तीळ होता, सगळा भिजून असा सगळा सडून गेलेला आहे. माझ्या हाती फक्त दोन ते तीन कट्टे लागलेले आहे.
तीन एकरात तुम्हाला किती उत्पन्न अपेक्षित होतं?
तीन तीन एकरामध्ये कमीत कमी पंधरा ते सोळा क्विंटल मला अपेक्षित होतं.
खर्च किती झाला याच्यावर पूर्ण?
खर्च याच्यात कमीत कमी पन्नास हजार रुपये खर्च झाला आहे कमीत कमी. आता तीळ हाती आलेले गेले पीक, दुसरं काहीच शिल्लक उरलं नाही. आता बी बियाणं कशाने खरेदी करायचं हे काही सुधरेना, आता सगळं धिंगाणा होऊन गेलेलं आहे.